हिरव्या ओल्या तुरीच्या बियाचं कालवण बऱ्याच भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं. बरेच जण हिरवी मिरची घालून करतात, बरेच जण काळा मसाला घालून करतात, पण मी आज तुम्हाला एकदम गावठी पद्धतीने बिया तव्यामध्ये भाजून काळं तिखट घालून झणझणीत असं तुरीच्या बियाचं कालवण कसं करायचं ते दाखवणार आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा कालवण केलं ना परत परत कराल, एवढं भारी चवीला लागतं. चला करूया. नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं मनापासून स्वागत. एक मोठी वाटी ओल्या तुरीच्या बिया घेतल्या आहेत, पाण्याने चांगल्या स्वच्छ धुवून घेतल्या. आता एक उभा चिरलेला कांदा, सुकं खोबरं, दहा बारा लसूण पाकळ्या, थोडंसं आलं आणि कोथिंबीर. सगळ्यात आधी आपण तुरीच्या बिया आहेत त्या भाजून घेऊया. बिया अशा भाजून घेतल्या ना आपलं तुरीचं कालवण एकदम चवदार छान तयार होतं. आणि बिया अशा भाजून थोड्या बारीक केल्या ना भाजी आपली घट्ट होते, जास्त खोबरं किंवा कूट आपल्याला घालायची गरज पडत नाही आणि पटकन आपली भाजी शिजली जाते. काळे डाग पडेपर्यंत बिया भाजून घेतल्या. आता खोबरं घालून घेतलं, खोबरं पण चांगलं भाजून घेऊया. कांदा खोबरं आधी असं भाजून घेतलं ना नंतर ज्यावेळेस आपण भाजी करतो ना त्यावेळेस जास्त वेळ लागत नाही. आता खोबरं थोडं भाजून झालेलं आहे. आता कांदा पण असा लाल होईपर्यंत भाजून घेऊया. तुम्ही असे मसाले भाजून कालवण करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. कांदा आपला भाजून झालेला आहे, तो काढून घेऊया. आता आपण आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तुरीचे बिया आहेत त्या घालून घेतल्या आणि आपल्याला बिया जास्त बारीक करायच्या नाहीत, थोड्याशा अशा जाडसर ठेवायच्या आहेत. बघा, थोड्याशा जाड्या भरड्या वाटून घेतल्या. अशा बिया वाटून घेतल्या ना आपली भाजी घट्ट होते आणि चवदारसुद्धा होते. आता खोबरं घातलं, कांदा घातला, आलं, लसूण, कोथिंबीर घालून घेऊया आणि हे बारीक असं आपण वाटून घेऊया. आपला मसाला वाटून झालेला आहे. आता आपण भाजीला फोडणी करूया. कढईमध्ये एक पळी तेल घालायचं. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. अर्धा चमचा जिरे घातलं, मोहरी घातली. जिरं मोहरी तडतडली की हा वाटलेला मसाला आहे तो घालून घेऊया आणि मध्यम गॅसवर चांगलं तेल सुटेपर्यंत आपण मसाला भाजून घेऊया. मध्यम गॅसवर मसाला असा भाजून घेतला ना मसाला चांगला भाजतो आणि करपत नाही. आता यामध्ये घालूया एक बारीक चिरलेला टोमॅटो. आधी टोमॅटो घालायचा विसरला म्हणून मी आता घातलेला आहे आणि टोमॅटो तेलामध्ये मसाल्यामध्ये चांगला भाजून घेऊया. तुम्हाला जे मसाले आवडतात ते मसाले तुम्ही या कालवणामध्ये घालून घ्या, पण मी फक्त घरगुती काळं तिखट घालून हे कालवण केलेलं आहे. एक चमचा काळा मसाला घातला आणि मसाला घातल्यावर परत पाच मिनटं चांगला मसाला आपण भाजून घेऊया. मसाला भाजतो आहे तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आपण या कालवणामध्ये गरम पाणी घालणार आहोत. आता मसाला चांगला भाजून झाला की बारीक केलेले तुरीच्या बिया आहेत त्या घालून घेतल्या आणि मसाल्यामध्ये तेलामध्ये आपल्याला ह्या बिया आहेत त्या चांगल्या मिसळून घ्यायच्या आहेत.
आपलं तिकडं पाणी पण गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊया. तुम्हाला कालवण किती पातळ घट्ट करायचं आहे त्या प्रमाणात पाणी घालून घ्या. पाणी घातल्यावर परत तळापासून चांगलं हलवून घ्यायचं. आता आपण मध्यम गॅसवर पाच ते सात मिनटं हे कालवण चांगलं शिजवून घेऊया. अशा बिया बारीक करून घेतल्या ना, जो आपला तुरीच्या बियाचा जो अर्क असतो ना तो रस्स्यामध्ये उतरतो आणि कालवण आपलं एकदम चवदार छान तयार होतं. आपल्या कालवणाला बघा चांगली उकळी आलेली आहे आणि कालवण आपण चांगलं बाजूने असं हलवून घेऊया. पाच ते सात मिनटं कालवण शिजवून घेतल्यानंतर आपलं कालवण बघा असं दिसत आहे. मस्त गावठी पद्धतीने झणझणीत आपलं तुरीच्या बियाचं कालवण तयार झालेलं आहे. खरंच एवढं भारी चवीला कालवण झालं होतं ना, सगळ्यांना खूप आवडलं. तुम्ही पण या पद्धतीने कालवण केले ना, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. तुम्हाला हे गावठी पद्धतीनं केलेलं तुरीचं कालवण कसं वाटलं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा तर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.